आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. इंदापुरात सापडले बॉम्ब, एक दोन नव्हे तर तब्बल 9 सुतळी बॉम्ब. सराईत गुन्हेगारांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. टीव्हीवर आणि चित्रपटात शोभतील असे बॉम्ब प्रत्यक्षात पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातील वालचंद नगर पोलिसांनी दरोडेखोरांकडून ताब्यात घेतल्यात. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वालचंद नगर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलाय. सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके, वयवर्ष 23, राहणार कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असं आरोपीचं नाव आहे. याबाबत आता वालचंद नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वालचंद नगर पोलिसांनी एक दोन नव्हे तर तब्बल 9 बॉम्ब, 3 पिस्टन आणि तलवारी कोयते घेऊन दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगाराला वेळीच सापळा रचून त्याच्या मुसक्या आवळल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी दिली. वालचंद नगर पोलिसांनी ऐन गणपती व ईद ए मिलादच्या मुहूर्तावर केलेल्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. आरोपी सुयश उर्फ तात्या सोमनाथ घोडके, राहणार कळंब याला वालचंद नगर पोलीस शोध घेत होते. तो वालचंद नगर येथील अंजनी बाल मंदिर क्रमांक 1 मधील कामगार वसाहतीच्या पोस्ट कॉलनी D3 मधील खोली क्रमांक 3 मध्ये त्याच्या मित्रांसोबत असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. त्यानुसार वालचंद नगर पोलिसांच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा लावला आणि सदर आरोपीला ताब्यात घेतले. यात पोलिसांनी त्याच्याकडून 3 गावठी पिस्टल, मॅगझिनसहित एक खाली मॅगझिन, 10 जिवंत काडतुसे राऊंड, 14 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 2 लोखंडी कटर, 1 लोखंडी तलवार, 2 लोखंडी चाकू, 1 मूठ नसलेले तलवारीचं पातं आणि 9 सुतळी बॉम्ब असा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
आज रोजी वालचंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वालचंद नगरचे प्रभारी अधिकारी श्री राजकुमार डुंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार स्वामी, पोलीस हवालदार काटकर, पोलीस हवालदार बनसोडे, पोलीस शिपाई चितकोटे, पोलीस शिपाई चोपणे, पोलीस शिपाई सोनवणे, महिला पोलीस शिपाई कर्दिक यांनी मिळून एक मोठी कारवाई या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे, ज्यामध्ये या पोलीस स्टेशनचा यासोबतच वडगाव निंबाळकर, नेतेपुते, सातारा शहर अशा दोन्ही तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवरील वेगवेगळ्या अवैध कारवायामध्ये गुंतलेला पाहिजे आरोपी सुयश उर्फ सोमनाथ घोडके यास कारवाई करून आज रोजी ताब्यात घेतलेला आहे. याच महिन्यामध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यान्वये त्याच्याविरुद्ध त्याला स्थानबद्ध करण्याचे आदेश सक्षम प्राधिकारी यांनी जारी केलेले होते. त्या अनुषंगाने याचा शोध सुरू होता. याच्यावर आजपर्यंत जबरी चोरी, दुखापत, खुनाचा प्रयत्न करणे, गंभीर जखमी करणे, शस्त्र अधिनियम अन्वये वेगवेगळे शस्त्र सोबत बाळगणे, शासकीय नोकरावर हल्ला, दिवसा व रात्रीची घरफोडी करणे, दुखापत करणे व आपल्या साथीदारासह हा गुन्हे करत असतो, ज्यामध्ये एकूण पीडित त्याच्यामध्ये महिला असतील, या भागातील कामगार असतील, लोकसेवक, व्यापारी, शेतकरी, चालक अशा वेगवेगळ्या लोकांना धमकावून या परिसरामध्ये त्यांनी आपली एक स्वतःची वेगळी दहशत त्यांनी निर्माण केली होती, ज्याच्यामुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बिघडत होती.
त्यास ताब्यात घेतले असता व त्याच्या घराची झडती केली असता त्याच्याकडे एकूण 3 गावठी पिस्टल, एक खाली मॅगझिन, 14 जिवंत काडतुसे, 14 वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल, 2 लोखंडी कटर, एक लोखंडी तलवार मूठ असलेली, 2 लोखंडी चाकू, एक मूठ नसलेली तलवारीची पात आणि 9 सुतळी बॉम्ब असं एकूणच शस्त्र अधिनियम त्यासोबतच एक्सप्लोजिव्ह ॲक्ट या दोन्ही कायद्यान्वये यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो शस्त्रसाठा याच्याकडे अवैधरित्या सापडल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यासोबत इतरही साथीदार असण्याची शक्यता आहे. हे शस्त्रास्त्र कुठून आणले, काय आणले या संदर्भात पुढील आधील तपास वालचंदनगरचे पोलीस करणार आहेत. Thank you.